आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत पाच नवीन शासन निर्णय निर्गमित. पाहूया सविस्तर. 24 जानेवारी 2026. आपण समोर शासन निर्णय पाहणार हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शहरी प्रशासकीय सेवेतील मुख्य अधिकारी गट ब, सहाय्यक आयुक्त गट ब एस 15 41,800 1,32,306 वर्गातून मुख्याधिकारी गट सहाय्यक आयुक्त गट अ एस 20 56,100 1,77,506 वर्गातील खालील नमूद अधिकाऱ्यांना निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात पदोन्नती देऊन त्यांना संदर्भातील अधिसूचनेच्या अनुषंगाने वाटप झालेल्या महसूल प्रशासन विभागांतर्गत त्यांच्या नावासमोर दर्शविलेल्या पदावर सक्षम प्राधिकरणाच्या मान्यतेने पदोन्नतीने पदस्थापना देण्यात येत आहे. अखिल भारतीय सेवा कार्य मूल्यांकन अहवाल नियम 2007 अनुसार भारतीय वन सेवेतील 40 वर्ष किंवा अधिक वय असलेल्या अधिकाऱ्यांनी विहित केलेल्या वैद्यकीय तपासण्या प्रतिवर्षी करून घेणे बंधनकारक असून केलेल्या वैद्यकीय तपासणीच्या अहवालाचा सारांश त्यांच्या वार्षिक तपासणी कार्यमूल्यांकन अहवालासोबत जोडणे आवश्यक आहे. शासन निर्णय 2 मधील वैद्यकीय तपासण्या शासकीय, निमशासकीय रुग्णालयाकडून करण्याबरोबरच काही खाजगी रुग्णालयातूनही मूल्यांकन वर्षाकरिता 27/1/2025 रोजीच्या शासन निर्णयाने खाजगी रुग्णालयात निश्चित करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने सन 2025-26च्या कार्यमूल्यांकन वर्षाकरिता वैद्यकीय चाचण्या करण्याच्या अनुषंगाने कळवण्यात येते की 1/4/2025 रोजी वयाचे 40 वर्ष पूर्ण झालेल्या असलेल्या भारतीय वन सेवेतील अधिकाऱ्यांनी त्यांच्या वैद्यकीय तपासण्या 1/1/2026 ते 31/3/2026 कालावधीत करून घ्याव्यात. शासन निर्णय दिनांक 27/1/2025 मधील अन्य सर्व तरतुदी कायम राहतील. हे सदर परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक दिलेला आहे 202601191831352819 असा आहे. सदर परिपत्रक डिजिटल स्वाक्षरी संकेत करून करण्यात येत आहे. ती महाराष्ट्राचे राज्यपाल त्यांच्या आदेशानुसार व नावाने सरकारी मार्गदर्शन ऑनलाईन अर्ज मदत. शासन निर्णय 3. महाराष्ट्र राज्य आपत्ती व्यवस्थापन कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी विभागीय आपत्ती व्यवस्थापन समन्वयक 6 पदे व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी 36 पदे अशी एकूण 42 पदे कंत्राटी तत्वावर निर्माण करण्यात आली आहेत. सदर 42 पदांना संदर्भित शासन निर्णयाने दिनांक 2 सप्टेंबर 2025 ते दिनांक 31 डिसेंबर 2025 या 4 महिन्याच्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सदर पदाची माहे ऑक्टोबर 2025 ते माहे डिसेंबर 2025 या महिन्याचे मानधन 94,50,000 फक्त अर्थसंकल्पीय वितरण प्रणाली BDS विभागीय आयुक्तांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासनाने महाराष्ट्र राज्यात आपत्ती व्यवस्थापन कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी कंत्राटी तत्वावर निर्माण करण्यात आलेल्या आणि कार्यरत असलेल्या 6 विभागीय आपत्ती व्यवस्थापन समन्वयक, 36 जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी अशा एकूण 42 पदाचे प्रतिमाह 75,000 याप्रमाणे माहे ऑक्टोबर 2025 ते माहे डिसेंबर 2025 या 3 महिन्याच्या कालावधीसाठीचे मानधन एकूण 94,50,000 या इतके मानधन अर्थसंकल्प वितरण प्रणालीवर BDS विभागीय आयुक्त यांच्यामार्फत जिल्ह्यांना वितरित करण्यात मान्यता देण्यात येत आहे. शासन निर्णय 4. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिपत्याखाली स्थापत्य शाखा 34 संवर्गाच्या आतील पानचा ह्या कार्यालयाच्या सुधारित आकृतीबंध दिनांक 10 ऑक्टोबर 2023 रोजी मंजूर करण्यात आला आहे. सदर आकृतीबंधात गट ड संवर्गातील शिपाई व चौकीदार हे संवर्ग मूर्त संवर्ग घोषित करण्यात आले आहेत. तदनंतर वित्त विभाग शासन निर्णय 8 ऑगस्ट 2024 अन्वये 13 जुलै 2021 या दिनांकानंतर मान्यता देण्यात आलेल्या आकृतीबंधात मूर्त ठरवलेल्या वाहन चालक गट ड संवर्गातील अनुकंपा नियुक्त्यासंदर्भात आवश्यक तितकी नियमित पदे राखीव ठेवण्याचे अधिकार प्रशासकीय विभाग आहेत. द पश्चात सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक 17 जुलै 2025 अन्वये अनुकंपा नियुक्तीचे सर्वसमावेशक धोरण निश्चित केले आहे. तसेच आपल्या शासन विभाग शासन परिपत्रक 17 जुलै 2025 व दिनांक 11 सप्टेंबर 2025 अन्वये अनुकंपा नियुक्ती संदर्भात समावेशक सूचना देण्यात आल्या आहेत. त्या अनुषंगाने आकृतीबंधात मूर्त ठरवलेल्या गट ड संवर्गातील जेवढी पदसंख्या मूर्त घोषित केली आहे त्या पदसंख्येच्या मर्यादित प्रतीक्षा सूचीतील उमेदवारांची संख्या विचारात घेऊन तेवढी पदे अनुकंपा नियुक्तीसाठी पुनर्जीवित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या अधिपत्याखालील मुख्य अभियंता व अधीक्षक अभियंता यांच्या अधीनस्थ कार्यालयातील शिपाई गट क संवर्गातील 15 पदे व चौकीदार गट क संवर्गातील 12 पदे अशी एकूण 27 पदे प्रतीक्षा सूचीतील उमेदवारांची संख्या विचारात घेता आली. दर्शविलेल्या विवरणपत्रानुसार अनुकंपा नियुक्तीसाठी पुनर्जीवित करण्यास खालील अटी शर्तीच्या अधीन राहून या शासन निर्णयाने मान्यता देण्यात येत आहे. गट ड च्या पदावर अनुकंपा तत्वावर नियुक्ती केलेला कर्मचारी हा पदोन्नत झाल्यामुळे अथवा सेवानिवृत्त झाल्यामुळे अथवा इतर कारणामुळे हे पद रिक्त झाल्यास ते नियमित पद व्यापगत होईल. शासन निर्णय 5. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पित वितरण प्रणाली बीम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त कृषी महाराष्ट्र राज्य पुणे, आयुक्त पशुसंवर्धन महाराष्ट्र राज्य पुणे, आयुक्त अर्ज मदत दुग्ध व्यवसाय महाराष्ट्र राज्य मुंबई, आयुक्त मत्स्य व्यवसाय महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय 2025-26 या आर्थिक वर्षातील कृषी पशुसंवर्धन दुग्ध विकास व मत्स्य व्यवसाय विभागाचा अर्थसंकल्पित झालेल्या वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेल्या निधी पुढील प्रमाणे नियंत्रक व मदत अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. हा व्हिडिओ उपयोग वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. हे पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक, तिथून डाउनलोड करू शकता.